दापोलीच्या प्राणीमित्रांनी घोरपडीच्या तब्बल एकतीस पिलांना त्यांच्या नैसर्गिक आदिवासात सोडून जीवनदान दिलंय. गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यात एका दाटीवाटीच्या मानवी वस्तीत ही घोरपड असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. या घोरपडीला मानवी वस्तीपासून मुक्त करताना तिची जवळपास बत्तीस अंडी देखील त्यांना त्याच ठिकाणी आढळून आली. ओम अजय साळवी असं या तरुण प्राणीमित्राचं नाव आहे. ओमने त्याचे या क्षेत्रातील मार्गदर्शक आणि कोकणातील प्रसिद्ध सर्प आणि प्राणीमित्र असलेले सुरेश खानविलकर यांच्या मार्गदर्शनाने जवळपास नऊ महिने या अंड्यांची योग्य ती देखभाल केली. दोन दिवसांपूर्वीच या अंड्यांमधून पिल्ले बाहेर पडण्यास सुरुवात झाली आणि आज अखेर बत्तीस अंड्यांपैकी तब्बल एकतीस पिल्लांना त्यांच्या नैसर्गिक आदिवासात सोडण्यात आलंय.
हा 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 रेस.
नमस्कार, मी सर्पमित्र सुरेश खानविलकर, दापोली. वीस ऑक्टोबर रोजी आम्हाला गिम्हवणे येथून कॉल आला की घोरपड आमच्या पायरीच्या खाली आहे म्हणून.
तुमच्या पाठीवर येतं दोन.
मग मी व ओम साळवी गिम्हवणे येथे गेलो, घोरपड पकडली, पाहिलं तर त्याच बिळात अंडी होती. मग ती अंडी बाहेर सुखरूप काढली व ओम साळवी यांच्या ताब्यात दिली.
पर्यावरणाचे संतुलन राखण्याच्या दृष्टीने सर्वच प्राणी महत्त्वाची भूमिका निभावत असतात. त्यामुळे आपण आपल्या स्वच्छ पर्यावरणासाठी निसर्गातील सर्व जीवांना जपणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत यावेळी प्राणीमित्र असलेल्या ओम साळवी यांनी व्यक्त केलंय.
आपण अंडी जशी रेस्क्यू केली, लगेच त्याला आपण एक इन्क्युबेटर बॉक्स तयार केला आणि त्यामध्ये आपण ठेवली एका ठराविक टेम्परेचरला आणि त्याला आपण न काही त्रास देता त्यांचा एम्ब्रिओ वरील ही बघून आपण त्या अंड्यात ठेवली आणि एक आठ महिन्यामध्ये सगळी पिल्लं सक्सेसफुली बाहेर आली. एकूण बत्तीस अंडी होती, त्यांपैकी एकतीस पिल्लं हॅच झाली. फक्त एक अंडं अनफॉर्च्युनेटली जरा खराब झालं, ते निसर्गामध्ये तसं होत असते आणि आपण ती तीस पि एकतीस पिल्लं आज आपण ती निसर्गाच्या सानिध्यात आपण ती सोडली आहेत. आणि निसर्गाच्या दृष्टीने घोरपड ही आपल्याला खूप महत्त्वाचा प्राणी आहे, कारण ती जंगलामध्ये काही मेलेले प्राणी, साप, उंदरं, बेडकं हे खायचं काम करत असते आणि निसर्गाचं एक संतुलन कायम ठेवत असते. त्यामुळे आपण सगळेच निसर्गातले वन्यजीव वाचवले पाहिजेत. धन्यवाद.
नैसर्गिक सौंदर्याने समृद्ध असलेल्या कोकणात एका बाजूला पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास होत असतानाच जंगली प्राण्यांच्या जीवन पद्धतींचा अभ्यास करणाऱ्या ओम साळवीसारख्या प्राणीमित्रांची समाजाला असलेली गरज या निमित्ताने अधोरेखित होते. जंगली प्राण्यांचा मानवी वस्तीत होत असलेल्या शिरकावाला मानवच जबाबदार असून जंगली प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात मानवांचा होत असलेला अमर्याद हस्तक्षेपच याला कारणीभूत असल्याचं ओम सांगतो.
काढा बाहेर.
तर पर्यावरण संतुलनाच्या दृष्टीने इतर अनेक कारणांबरोबरच जंगली प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास अबाधित राखणं हे आपलं माणूस म्हणून मुख्य कर्तव्य असल्याचं देखील तो मानतो. Prashant Kamble, D N A news, Dapoli.